मी डॉक्टर हंसराज वैद्य, अध्यक्ष, उत्तर मराठवाडा प्रादेशिक विभाग फेस्कॉम, नांदेडहून आपणा सर्वांना रामराम, नमस्कार, जय हिंद. एक आपल्याला निवेदन असं करावं असं वाटतं की आम्ही आपली ज्येष्ठ नागरिकांची थोडीशी तारांबळ ह्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आम्ही सगळेच्या सगळे शिक्षित नाही आहेत. ग्रामीण भागातली प्रचंड संख्येने ज्येष्ठ नागरिक आहेत. जवळपास 75 ते 80% लोक हे ग्रामीण भागामध्ये आम्ही राहतो आणि आम्हाला मतदानाला गेल्यानंतर गोंधळून गेल्यासारखं होणार आहे. पण नांदेड जिल्ह्याचे एकदम अत्यंत चांगल्या प्रकारे ह्या निवडणुकीला सामोरे घेऊन जाणारे सर्व परिचित सुपरिचित आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांनी फार मस्त त्याचं एक वर्णनही केलेलं आहे, सांगितलेलंही आहे आणि तशी योजना आखलेली आहे की एकदा मध्ये माणूस गेला की त्यांनी दोन्हीही मतदान त्यांना करायचं आहे. एक तर खासदारकीचंही करायचं आहे आणि एक तर आमदारकीचंही करायचं आहे. तर आपण ज्येष्ठ नागरिकांनी 100% मतदान करायचं आहे. खरं म्हणजे आपण सगळे ज्येष्ठ नागरिक हे वयाच्या 18 वर्षापासून ते 60 वर्षापर्यंत आत्तापर्यंत खूपदा मतदान केलेलं आहे. आपण अनेक सरकार बघितलेले आहेत. घाबरून जायचं काही कारण नाही आहे. 100% आपल्याला मतदान करायचं आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त आजचा टक्का वाढला पाहिजे. आपल्या नांदेड जिल्ह्याचा टक्का हा वाढणार आहे. त्याचं कारण आहे ज्येष्ठ नागरिक. कारण एक ज्येष्ठ नागरिक किमान एका कुटुंबामध्ये 1 ते 4 म्हणजे माय बाबा आणि आजोबाजी अशा प्रकारे आहे. राजकारणी लोकांना मी तर म्हणेन आजपर्यंतही ज्येष्ठ नागरिकाचं कौतुक किंवा त्यांची ताकद कळली नाही, पण ज्येष्ठ नागरिकांच्या मतदानामुळेच आजपर्यंत सरकार बनत आली. अनेक सरकारं आम्ही पाहिली. त्या निवडणुकीमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही अनेक मोर्चे काढले, त्यांच्या मागण्या क्षुल्लक मागण्या होत्या, पण सरकारनेही त्याकडे विशेष लक्ष दिलं नाही आणि विरोधी पक्षानेही मुळीच लक्ष दिलं नाही. आमची मागणी होती की आमच्या मागण्या ज्या कुण्या पक्षाला मान्य असतील त्यांनी आपल्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये लेखी आणावं, पण शासनातल्याही कुणी राजकारण्यांनी त्याची दखल घेतली नाही आणि शासनाबाहेरील विरोधी पक्षांनी त्याची कोणी दखल घेतली नाही. आणि फेस्कॉमनी असं आवाहन केलं होतं की आम्ही आमच्या मागण्या किमान तुमच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये घ्या, पण कुणीही घेतलेलं नाही. याचं आम्हाला अत्यंत दुःख वाटतं की शासन एवढं कसं ज्येष्ठ नागरिकाबद्दल असंवेदनशील आहे आणि इतर राजकीय पक्षही कसे संवेदनशील नाहीत. आम्हाला या ठिकाणी असं सांगावं वाटतं ज्येष्ठ नागरिकांना की यावेळेस आपल्याला दाखवायचं एक संधी मिळालेली आहे, म्हणून कोणीही कुठेही न जाता, कुठल्याही देवदर्शनाला सुद्धा न जाता, आजारी असतील तर गोळी घेऊन का होईना, पण यावेळेस 100% आम्हाला मतदान करायचं आहे आणि दाखवून द्यायचं आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि नांदेडला माननीय कमिशनर साहेब महानगरपालिकेचे यांच्या आव्हानाला आपल्याला साथ देऊन सर्वांनी 60 वर्षावरील महिला पुरुषांनी 100% मतदान करायचं आहे. गोंधळून जायचं नाही आहे. एकदा मध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा खासदारकीच्या निवडणुकीसाठी आपल्याला मतदान करायचं आहे. ते एकदाच आपल्याला बोटाला शाई लावली जाणार आहे आणि ते मतदान खासदारकीचं झाल्यानंतर मग आमदारकीचं आपल्याला मतदान करायचं आहे. म्हणजे एकदा मध्ये गेलं की दोन ठिकाणी आपल्याला मतदान करायचं आहे. आपण कुण्याही पक्षाचे बांधील नाहीत, आपण स्वतंत्र आहोत. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याजवळ कोणीही राहणार नाही. आपण कुणाला कुण्या पक्षाला मतदान करतोय, कुण्या व्यक्तीला मतदान करतोय हे कुणालाही कळणार नाही. निर्भीडपणे, स्वच्छ मनाने आणि स्वयं प्रेरणेने आपल्याला मतदान करायचं आहे, पण मतदान 100% करायचं आहे एवढं मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि निर्भीडपणे तुम्हाला ज्याला कुणाला मतदान करायचं आहे त्यांनी निष्पृहपणे आणि स्वतंत्रपणे मतदान करायचं आहे. मतदान कुणाला केलं हे कुणालाही सांगायचं नाही आहे. अत्यंत हे गोपनीय आहे, तिथे कोणीही तुमच्या बाजूला आजूबाजूला राहणार नाही, म्हणून काही घाबरायचं कारण नाही. पण 100% आपल्याला मतदान करायचं आहे एवढंच ह्या क्षणी सांगतो. आणि शासनाला दाखवून देऊ की आपण ज्येष्ठ नागरिक किती आहोत. जवळजवळ मतदान करणाऱ्यापैकी 20% वर ज्येष्ठ नागरिक समूह आहे. आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे, सर्व ज्येष्ठ नागरिकांना, महिला पुरुषांना, की सगळ्यांनी कुठलंही कारण न दाखवता, कुण्याही कुणाच्याही गाडीची वाट न पाहता किंवा कुणाच्या आमंत्रणाची वाट न पाहता, आजारपणाचा वेळ असेल तरी गोळी घेऊन, डॉक्टरचा सल्ला घेऊन आधी मतदान करून यायचं आहे. कुण्या देवाला जायचं नाही, आजारपणाचं सोंग आणायचं नाही किंवा कुणाच्या लग्नाला गेलो म्हणून मतदान केल्याशिवाय राहायचं नाही किंवा कुठल्या देवदर्शनाला गेलो म्हणून आपल्याला मतदान करायचं नाही. कुणीही सुट्टी न घेता सर्वांनी 100% मतदान करावं असं मी फेस्कॉमच्या वतीनं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.